आम्ही सभेला कुठं विरोध केला आहे आणि त्यांना करायचं करा म्हणावं, त्यांना मराठा आणि ओबीसी वादच घडवायचा आहे, त्यांना दंगलीच घडवायची.
त्यावेळेस आम्ही सुभाषराव जे आहेत ते आयोजक त्यांचे संवाद साधताना ते म्हणले की जे आता आमच्या सभाला विरोध करतायत, तुमच्या देखील महाराष्ट्रात सभा होणार आहेत, तर त्यानंतर जो 62% ओबीसी आहे तो तुमच्या सभा होतील का ते बघून घेईल.
आम्ही सभेला कुठं विरोध केला आहे आणि त्यांना करायचं करा म्हणावं, त्यांना मराठा आणि ओबीसी वादच घडवायचा आहे, त्यांना दंगलीच घडवायच्यात आणि म्हणूनच ते इथं असा कार्यक्रम घ्यायला. ह्याच्या आधीसुद्धा त्यांनीसुद्धा भुजबळ साहेबांनी तर ठीक आहे, पण हे जे तुम्ही ज्यांचं नाव घेताय ना त्यांनी इथं 16% आरक्षण दिल्यानंतर सुद्धा त्यावेळेस समिती आली, त्या नारायण राणे समिती आली होती एकदा, आरक्षण दिलं त्यावेळेससुद्धा त्यांनी तिथं निवेदन दिलं आहे मराठ्याला आरक्षण देऊ नका म्हणून. ते तर ओबीसीत नव्हतं, वेगळं होतं, 50%च्या वर होतं. आणि मागच्या वेळेससुद्धा धक्का लागे बुक्का मोर्चा काढला, 10% आरक्षण दिल्यावर सुद्धा काढला. आता शिंदे समितीचा GR दिल्यावर काढला आणि आता तर ते ओपन विरोध करतायत. हे तर ओबीसीतलं आरक्षण आहे आणि आमच्या जुन्या नोंदीत. पण जर त्यांनी 16% आरक्षणाला विरोध केला नसता, ते घालवलं नसतं, तर कदाचित आज ओबीसी आणि मराठा वाद झाला नसता. परंतु याला भुजबळ आणि हे त्यांचे असमता परिषद आहे खरं तर, त्यांचे कार्यकर्ते जबाबदार आहेत. महाराष्ट्रातलं वातावरण बिघडवायला यांनीच सुरुवात केली आहे आणि त्याच्यामुळं आमचा त्यांना विरोध आहे. आणि संविधानिक पदाचा राजीनामा देऊन या रोज खुशाल काम करा, मेळावे घ्या, आमचा अजिबात विरोध असणार नाही आणि कुठल्याही ओबीसीतल्या जातीला आमचा विरोध नाही. पण मला एक खंत वाटते की 385 जाती ओबीसीमध्ये आहेत आणि भुजबळ साहेबांनी त्यांच्याकडे असलेले शिवभोजनाचे किती ओबीसीतल्या 385 जातीतल्या किती लोकांना ओबीसी ते शिवभोजन थाळीचं केंद्र दिलं, त्याची जरा यादी जाहीर करा. तुम्ही ज्यावेळेस PWD minister होतात, किती कॉन्ट्रॅक्टचे कामं तुम्ही या 385 जातीतल्या लोकांना दिले आणि यातले किती तरुण तुम्ही उभा केले, याचंही उत्तर तुम्ही या मेळाव्याच्या माध्यमातून द्यावं. तसेच 385 जातीचा ज्यावेळेस तुम्ही नेते आहे म्हणताना, ज्यावेळेस तुमच्या घरात खासदारकी द्यायचा विषय येतो नाशिकची, त्यावेळेस तुम्ही तुमच्या पुतण्याला देता. आमदारकी विधान परिषदेची राज्यातल्या सगळ्या जातीतल्या कुठल्याही माणसाला देता आली असती, पण तुम्ही तुमच्या मुलाला देता, तुम्ही तुमच्या घरात तिकीटं घेता. आणि इथं सुद्धा ज्या स्वयंघोषित इथल्या एका नेत्याला तुम्ही अन्न महामंडळ सदस्य केलं, तुमच्याच समाजाचा आहे तो, त्याच्यापेक्षा एखाद्या 12 बलुतेदार, 18 आलुतेदार या जातीतल्या एखाद्या तरी गरिबाला, एखाद्या तरी या छोट्या छोट्या समूहाला, अंजारी पिंजारी अशा अनेक जाती आहेत, भटक्या आहेत, विमुक्त आहेत, त्यातल्या एखाद्या तरी देता आला असतं, त्याला दिलं का तुम्ही? म्हणून तुम्ही भुजबळ साहेब ओबीसीचे नेते नाहीत, तुम्ही फक्त माळी समाजाचे नेते आहेत. त्यात बी बरेच माळी समाज त्यांच्या विरोधात आहे, आम्हाला ते येऊन भेटतात. भुजबळ साहेबांनी आमचं काय काय नुकसान केलं हे सांगतात. बीडमध्ये सुद्धा लक्ष्मणदादा ढवळे असतील किंवा असे अनेक लोक आहेत, त्यांचेच पाहुणे राव ते येऊन सांगतात ते काय काय करतात ते, परंतु त्यांचा तो अंतर्गत विषय, आम्हाला त्या वैयक्तिक कोणाच्या विषयात जायचं नाही. त्यांनी आमच्या वैयक्तिक विषयात गेल्यामुळं मागच्या वेळेस आम्ही त्यात बोललो, पण आमची लढाई आरक्षणाची, ते आम्हाला विरोध करतायत म्हणून आम्ही त्यांना विरोध करतोय. ते जर या GRला विरोध न करता धनगर समाजाला STतलं आरक्षण द्या म्हणून आले असते, ते जर बंजारा समाजाला STतलं आरक्षण द्या म्हणून आले असते, ते जर वंजारी समाजाला STचं आरक्षण द्या म्हणले असते, ते विष्णू कुराडे धनगर समाजाचे, बोराडे धनगर समाजाचे, बाळासाहेब सानप वंजारी समाजाचे लढतायत, अजून बाकी बंजारा समाजाचे सगळे बांधव लढतायत STसाठी, तिथं नाही गेले तुम्ही मोर्चाला, तिथं नाही पाठिंबा द्यायला गेले. आणि वंजारी समाजासाठी सुद्धा मागतायत, माळी समाजासाठी एखादं मागायचं ना, निधी मागायचा, माळी समाजातल्या सगळ्या घटकाला काहीतरी सरकारकडून पॅकेज देण्यासाठी आले असते तर आम्ही स्वागत केलं असतं ना. ह्या सगळ्या प्रश्नावर न येता ते मराठा ओबीसी वाद लावा येत आहेत, म्हणून त्यांना आमचा विरोध आहे. आणि त्यासाठी आम्ही राज्यपाल महोदयाला सुद्धा निवेदन दिले, मुख्यमंत्री महोदयाला निवेदन दिले, आणि त्यांच्या पक्षाचे नेते आणि अजितदादा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री, अर्थमंत्री, उपमुख्यमंत्री त्यांनासुद्धा निवेदन दिले आणि त्यांना या सभेला येण्यापासून रोखावं, अन्यथा मग राज्यपाल महोदयाने त्यांना बडतर्फ करावं ही आम्ही मागणी केली.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते गंगाधर नाना काळकुटे जे मराठा समन्वयक होते, त्यांनी या ठिकाणी उद्या जे भुजबळांची सभा होणार आहे त्यांना आम्ही जे आहे तो संवैधानिक मार्गाने त्यांना विरोध करणार आहोत. त्यांना जर बीडमध्ये सभा घ्यायचीच असेल तर त्यांनी जो मंत्रिपदाचा राजीनामा आहे तो देऊन या ठिकाणी सभा घ्यावी अशी देखील या ठिकाणी मागणी करण्यात आलेली आहे.